नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण बनवूया मेथीचे लाडू. हे पावसाळी स्पेशल मेथीचे लाडू आहेत. तर हे मेथीचे लाडू बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसे बनवायचे तेही सांगते. सर्वप्रथम इथे रवा घेतला आहे. तर रवा आपल्याला भाजून घ्यायचा. आता मी बारीक रवा घेतला आहे. तर बारीक रवा आपण साजूक तुपामध्ये भाजून घेऊया. तर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, थोडासाही करपता कामा नये, यासाठी व्यवस्थित काळजी घ्यायची. तर ह्या बघा आपला रवा भाजून होतोय. तर तो भाजून झाल्यानंतर तो आपल्याला थंड करत ठेवायचा आहे. तर रवा भाजून झाला तर त्याच कढईमध्ये आता इकडे गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर गव्हाचं पीठही भाजून घ्यायचं आहे त्याच पद्धतीने. तर रवा आणि गव्हाचं पीठ दोन्ही सम प्रमाणात घेतलं आहे मी, म्हणजे अर्धा अर्धा किलो. तर दोन्ही चांगलं व्यवस्थित भाजून घेऊया पहिलं. तर हे भाजून झाल्यानंतर आपण थंड करत ठेवूया. हे बघा थोडासा गव्हाच्या पिठाचाही कलर चेंज झाला, म्हणजे आपलं पीठ आता भाजतं आहे. अजून थोडंसं आपल्याला भाजायचं आहे. पीठ भाजताना लक्ष द्यायचं व्यवस्थित. तर हे आपण भाजून झालं तर हे आपण थंड करत ठेवूया. बघा मस्त की पीठ पण भाजून झालं आपला, रवा पण भाजून झाला. आता इथे आपण मेथी घेतली. आता मेथीही भाजून घ्यायची. तर मेथी व्यवस्थित भाजून तीही थंड करत ठेवायची. तर बघा मेथीचाही कलर चेंज झाला थोडासा, म्हणजे मेथीही आपली भाजते व्यवस्थित. ते मेथी भाजून झाल्यानंतर ती पण आपण थंड करत ठेवूया. तर त्याच्यामध्ये आता आता आपण सुकं खोबरं घेऊया. तर सुकं खोबरं हे किसणीवर किसून घेतलं तर ते ते पण भाजून घेते. ते मग की मस्तपैकी असं खरपूस असं भाजून घ्यायचं आणि तेही थंड करत ठेवायचं. आता कढईमध्ये थोडंसं मी साजूक तूप घेतलं आहे, कारण आपल्याला डिंक जरा तळून घ्यायचं आहे यासाठी. तर इथे मी डिंक घेतलं आहे, तर डिंक आपण तळून घेऊया. असं डिंक मस्त की फुललं पाहिजे. असं थोडं थोडं भाजून घेतलं तरी चालेल. हे बघा मस्त की फुललं आहे. तर फुलल्यानंतर ते काढून आपल्याला परत असेल ते डिंक आपण मस्तपैकी असं तळून घ्यायचं. तर हे तुम्ही झाल्यानंतर वाटीच्या साहाय्याने कुस्कर करू शकतात.
हे बघा, ते वाटीच्या साहाय्याने असं मस्त बारीक करून घ्यायचं. म्हणजे परत आपल्या मिक्सरला बारीक करताना कुठे जाडसर राहता कामा नये ह्यासाठी. ते थोडंसं बारीक झालं आहे, कारण बाकीचं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं. सर्वप्रथम आपण मेथी बारीक करून घेऊया. आता हे सगळं जे साहित्य आपलं त्याने मिक्स करून ते मेथी मस्तपैकी भाजून झाली. आता जे आपण साहित्य त्यात मेथी ॲड करूया, म्हणजे त्यात गव्हाचं पीठ सगळंच आहे. ता तर हे सगळं मिक्स करून त्यात गूळ टाकलं तर मी तर गूळ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून हे सगळं साहित्य एकदा आपल्याला थोडं थोडं करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पण पहिला आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मिक्सरला वाटताना एक एक प पदार्थ आता सगळं मिक्स होऊन मिक्सरला बारीक होतं. त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण मस्तपैकी बारीक करायचं. ते मी कुठेही पाकात पाक केलेला नाही आहे, कारण गूळ आपण सगळ्या साहित्यामध्ये टाकलेला आहे. हे बिना पा पाकाचे लाडू आहेत, म्हणजे बनवायला अगदी सोपे आहेत आणि खायला तर काय उत्तमच आहे आरोग्याला. मेथी खाल्ली पाहिजे. हे बघा, आपले हे मस्त बारीक झालं आहे. तर हे पण मिक्स करून घेऊया. सगळं बारीक मिक्सरला बारीक वाटल्यानंतर म्हणजे कुठे काय थोडंफार जाडसर राहिलं असेल खडा तर ते आपलं बारीक होतं. तर हाताच्या साहाय्याने तुम्ही वळू शकता, पण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे जशी तुम्हाला साईज पाहिजे त्याप्रमाणे प्रमाणे तुम्ही करू करा. आणि हे केल्यानंतर मला नक्की सांगा हे झटपट असे मेथीचे लाडू बिना पाकाचे कसे झाले ते ते. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.